विद्यार्थ्यांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे, तर डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये तसेच पदवीधर तरुणांना 10,000 रुपये स्टायपेंड देण्यात येणार आहे. एकनाथ शिंदे यांची पंढरपुरात आषाढी एकादशी निमित्त ही घोषणा करण्यात आली आहे. राज्यामध्ये महायुती सरकारने लाडकी बहीण योजना आणली आहे, पण राज्यातील लाडक्या भावांचं काय विषय असा प्रश्न विरोधक विचारत होते. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी लाडक्या भावासाठी मोठी घोषणा केली आहे. याचा लाभ मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना होणार असल्याचं बोललं जात आहे. तसेच त्यामुळे बेरोजगारीमध्ये घट होईल असा दावा एकनाथ शिंदे यांच्याकडून करण्यात आला आहे. 12वी पास असणाऱ्याला 6,000, डिप्लोमा झालेल्यांना 8,000 तर पदवी केलेल्या तरुणांना 10,000 असं दर महिन्याला मिळणार आहे. वर्षभर अप्रेंटिस करण्यासाठी विद्यार्थ्यांना हे पैसे मिळतील. त्यानंतर त्यांना कामाचा अनुभव मिळाला तर आपल्या अनुभवाच्या जोरावर त्याला कुठेही नोकरी मिळेल. कुशल कामगार तयार करण्यावर आमच्या सरकारचा भर आहे. आमच्या निर्णयामुळे उद्योग क्षेत्रात कुशल तरुणांची संख्या वाढेल, तरुण कुशल होतील. अप्रेंटिसशिप करण्यासाठी विद्यार्थ्यांना हा स्टायपेंड देण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल. महायुती सरकार गोरगरिबांचे सरकार आहे. लाडक्या बहिणीसह भाऊ देखील लाडके आहेत, असं एकनाथ शिंदेंनी त्या सभेमध्ये म्हटलं आहे. इतिहासात पहिल्यांदाच कोणत्या सरकारने अशा प्रकारची योजना आणलेली आहे. तरुण कारखान्यात काम करत असताना सरकार त्यांना अप्रेंटिसशिपसाठी स्टायपेंड देणार आहे. बेरोजगारीवर आपण उपाय शोधून काढला आहे. विद्यार्थ्यांना पैसे मिळतील आणि अप्रेंटिसशिप करता येईल, त्यातून त्यांना अनुभव मिळेल, त्यामुळे यातून त्यांना नोकरी मिळण्यास सोपं जाईल, असंही शिंदे पंढरपूरमधील सभेमध्ये म्हणाले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.